विश्वकर्मा मोबाईल सर्व्हिसेस या महिन्यात तुमच्यासाठी विवो V30 आणि विवो V30 Pro वरती एकदम जबरदस्त ऑफर घेऊन आलंय. विवो V30 खरेदीवरती तुम्हाला मिळणार आहे मिल्टन कंपनीचा 10 लिटरचा वॉटर फिल्टर, प्लस तुम्हाला मिळणार आहे एक अल्ट्रा वॉच. अल्ट्रा वॉच सोबतच तुम्हाला एक मिळणार आहे एअरपॉड्स. यासोबतच अजून एक गिफ्ट आहे तुमच्यासाठी, तो म्हणजे एक टिफिन बॉक्स, प्लस एक वॉटर बॉटल, प्लस तुम्हाला एक इमर्जन्सी लाईट सुद्धा याच्यासोबत फ्री मिळणार आहे. प्लस ज्यांना ज्यांना फायनान्सवरती मोबाईल घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी zero down payment, 0% interest ही सुद्धा स्कीम उपलब्ध आहे. जे जे लोक बजाज फायनान्सवरती मोबाईल घेणार आहेत, त्यांच्यासाठी या महिन्यात बजाज फायनान्सने एकदम जबरदस्त ऑफर आणली आहे. सर्वांसाठी बजाज फायनान्सने एक लकी ड्रॉ इव्हेंट ठेवला आहे, ज्याच्यामध्ये दर आठवड्याला TV, fridge, AC, cycle अशी मोठी मोठी बक्षिसे ठेवलेली आहेत. जे जे लोक बजाज फायनान्समध्ये मोबाईल घेणार आहेत, या ऑफरसाठी इलिजिबल असणार आहेत. सोबतच विश्वकर्मा मोबाईलकडून एवढे सगळे गिफ्ट तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत, फक्त विक्रीच्या किमतीवर. त्यामुळे आजच विश्वकर्मा मोबाईल सर्व्हिसेसच्या कोणत्याही ब्रँचमधून विवो V30 किंवा विवो V30 Pro खरेदी करा आणि या ऑफर्सचा लाभ घ्या. तुम्ही असू शकता या सगळ्या गिफ्ट सोबत बजाज फायनान्सच्या लकी ड्रॉचे विनर.